सर जय शिवराय.
जय शिवराय.
सर, आपण पाहतोय कालच पार पडलेला नागपूर येथे ओबीसी मेळावा आणि या मेळाव्यामधून ओबीसी आरक्षण बचाव अशी राज्यभरामध्ये मोहीम ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आणि प्रामुख्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो की ओबीसी नेते विजय वडेट्टीवारांच्या माध्यमातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे.
हा,
या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल सर?
निश्चितच ती माहिती महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या पर्यंत गेलेली आहे.
हम्म.
विजय वट्टे वडेट्टीवारांना आम्हाला एकच सांगायचंय, मला वाटतं एकच वर्ष झालं नसेल, एका वर्षापूर्वीच ते अंतरवाली येथे स्टेजवर येऊन त्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला आणि समंत मीडियाच्या साक्षीनं त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रातला मराठवाड्यातला मराठा समाज जो आहे तो निजाम डोमेन मध्ये असल्यामुळं आणि तो कुणबी आहे असं लाखो बांधवाच्या साक्षीने त्यांनी एकीकडे सांगितलं असताना आज मात्र कुठंतरी स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी आज मात्र ते मराठा समाजाच्या विरोधात जात आहेत.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे मराठा समाजाच्या वतीनं आमचं राहुल गांधी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांना एक सांगायचं आहे त्यांना की म्हणजे ही जी भूमिका आहे मराठा समाजाच्या विरोधात ती फक्त विजय वडेट्टीवारांची आहे का ती काँग्रेसची भूमिका आहे, हे एकदा अगोदर त्यांनी स्पष्ट करावं, मग नंतर मराठा समाज त्यांना काँग्रेसला काय उत्तर द्यायचं ते देईल.
हम्म. हम्म. हा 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 आणि सर, याच्यामध्ये आपण बघितलं तर तुम्ही पण याचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे एका वर्षापूर्वीच जरांगे पाटलांचं जे आंतरवाली सराटीतलं उपोषण जे स्टेज आहे त्या स्टेजवरूनच त्यांनी भाषण केले होते की मराठा हा ओबीसीच आहे, निजामाच्या काळातलं हे गॅजेट प्रमाणे आहे. पण या काही दिवसामध्ये असं का घडलं की त्यांचं मत परिवर्तन का झालं सर मग?
नाही, हे सगळे जे स्वतःला आज आज हे जे काही चार पाच पाच दहा लोक जे स्वतःला ओबीसीचा नेता ओबीसीचा नेता असं सातत्यानं सांगत आहेत, पहिली गोष्ट तर जरांगे पाटील म्हणतात तसं हे कुठल्याही ओबीसी प्रवर्गाचे नेते नाही.
हम्म
पहिली गोष्ट तर ओबीसी ही काही जात नाही, ओबीसी का हा समाज नाही, ओबीसी आरक्षणातला एक प्रवर्ग आहे जो सामा जो समाज सामाजिक मागास असेल, शैक्षणिक मागास असेल आणि त्याला अपुरा प्रतिनिधित्व असेल तो समाज ओबीसी मध्ये पात्र होतो ना.
हम्म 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 हो हा हा
आणि या ओबीसी समाजामध्ये अनेक जाती धर्म असताना हे जे नेते स्वतःला आज ओबीसी नेता ओबीसी नेता, खरं तर आज यांची रेस लागलेली आहे की मी कसा ओबीसी नेता आहे.
हम्म
तर आमचा यांना एकच प्रश्न आहे, विजय विजय वडेट्टीवार असतील, भुजबळ साहेब असतील, हाके असतील, यांना एकच प्रश्न आहे, शेवटची जनगणना जातवार जनगणना ओबीसीची एकोणीसशे एकतीस ला झाली, त्यानंतर या महाराष्ट्रात कधीही ओबीसीची जातवार जनगणना झाली नाही.
हम्म हम्म हम्म
मराठा समाज वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून मागणी करत होता की जनावरांची गिनती होते, अनेकाची गिनती होते, पण आमचा ओबीसी जो बांधव आहे त्यांची गिनती का होत नाही?
हम्म
कारण मागच्या वेळेस जर तुम्ही बघितलं, मागे सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, कारण कुठल्याही ओबीसी जात घटकाचा डाटा जर अवेलेबल नसेल तर त्यांचं आरक्षण धोक्यात येतं.
हम्म हो हो.
आणि मागच्या वर्षी जवळपास मागच्या दोन वर्षापूर्वी ओबीसी ज्या कॅटेगरीतल्या पाच हजार जे लोकप्रतिनिधी होते, मग ते ग्रामपंचायतचे सरपंच असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, महानगरपालिकेचे महापौर असतील, अशा वेगवेगळ्या महत्वाच्या पदावरच्या जे ओबीसी बांधव त्या ठिकाणी होते त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळालं होतं. मग ओबीसी समाजाची जातवार जनगणना नसल्यामुळं कोर्टाने त्यांचं राजकीय आरक्षण घालवलं होतं आणि त्यामध्ये जवळपास पाच हजार पदाधिकारी ओबीसी समाजाचे पदच्युत झाले होते. तर माझा वडेट्टीवारांना एक सवाल आहे, मागच्या पन्नास साठ वर्ष तुमचं काँग्रेसचं सरकार होतं, तुम्ही आज म्हणता जातवार जनगणना करा, म्हणजे ज्याची जितकी लोकसंख्या असेल त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं, मग मागच्या साठ वर्षात तुमची काँग्रेस झोपली होती का? त्यावेळेस तुमच्यातला ओबीसी नेता का जागा झाला नाही? भुजबळ साहेब सातत्यानं सत्तेत होते, अगोदर ते शिवसेनेत होते. मला भुजबळ साहेबांना एक सांगायचंय, तुम्ही ज्येष्ठ आहात, आम्ही तुमच्यासारखी संस्कृती सोडलेले लोक नाहीत, आम्ही तुम्हाला आजही आदरानं बोलतो. पण आमचा एक प्रश्न आहे भुजबळ साहेबांना, भुजबळ साहेब तुम्ही शिवसेनेत होते, तुम्हाला आठवते का जरा बघा. ज्यावेळेस नामांतराच्या नंतर मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं आणि आमच्या जे बहुजन बांधव आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, त्यांना या गोष्टीचा आनंद झाला. ते मुंबईमध्ये विजय यात्रा त्यांनी काढली, त्यामध्ये दलित पॅन्थर असेल अशा आणि बौद्ध समाजाच्या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आणि समंत बहुजन समाजानं या निर्णयाचं स्वागत केल्यानंतर याच भुजबळांनी मुंबईमध्ये जिथून रॅली गेली आमच्या बहुजन दलित बांधवांची, बौद्ध बांधवांची विजय यात्रा, त्या रमाई माता चौकामधून यांनी गोमूत्र शिपडून ते शुद्ध केलं. म्हणजे यांच्या डोक्यामध्ये बहुजनांबद्दल किती राग आहे. हे काय ओबीसीचे नेते नाहीत ना, हे आंबेडकरवादी लोकांचे नेते नाहीत, हे फक्त जातीवादी नेते आहेत. वारंवार मराठा समाजाला टार्गेट करायचं, वारंवार संविधानाशी दगाफटका करायचा आणि स्वतःच्याच पदरात काही पाडून घ्यायचं, हे यांचा आजपर्यंतचा डाव आहे. काँग्रेसला आणि वडेट्टीवारांना आमचा तेच प्रश्न आहे. तुम्ही आज जे म्हणता की ओबीसीवर अन्याय झाला, असं झालं तसं झालं, तर मंडल कमिशनला तुमच्याच राजीव गांधींनी विरोध केला ना, संसदेतलं त्यांचं भाषण आहे. मंडल कमिशन कमिशन हा जातीवर आधारित आहे. कालेलकर कमिशनचा सुद्धा आयोग कोणाच्या काळात फेटाळला गेला? कालेलकरने अतिशय उत्कृष्ट अहवाल त्या ठिकाणी दिला होता. कालेलकरचं म्हणणं होतं की जे लोक श्रम करतात, उन्हातानामध्ये पावसामध्ये उघड्यावरती कामं करतात, अंग मेहनतीचे काम करतात आणि ज्या समाजाच्या शेतीचे तुकडे झालेले आहेत त्यांना दुसरा जगण्यासाठी सोर्स नाही, असे सगळे घटक हे मागासवर्गीय आहेत. कालेलकरांनी तर मराठवाड्यातला मराठा हा ओबीसी मध्ये घातला होता आणि एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये देखील मराठा समाज हा मिडल क्लास होता.
इंटरमिजिएट कास्ट होता, म्हणजे मागासवर्गीय होता.
हा.
त्यावेळेस ओबीसीला इंटरमिजिएट कास्ट म्हणल्या जायचं.
हम्म, हम्म, हम्म. आणि हा हा.
मग एवढं सगळं असताना आज मराठा समाजाला जे जे नेते विरोध करतायत केवळ त्यांच्या डोक्यामध्ये मराठा समाजाबद्दल द्वेष आहे.
हम्म.
आमचं तेच म्हणणं आहे. आज हे जे काही पाच दहा पुढारी हे एका एका जातीचे नाहीत खरं पाहिलं तर. जरांगे पाटील म्हणतात तसं दहा वीस त्यांचे जे लाभधारक आहेत त्या लाभधारकांचे हे नेते आहेत.
हम्म.
स्वतःला ओबीसी नेता ओबीसी नेता म्हणून ओबीसी समाजातल्या छोट्या मोठ्या जातींचा आधार घ्यायचा, सभेला गर्दी जमवायची, पण प्रत्यक्ष मात्र ओबीसी साठी कुठलंही काम करायचं नाही.
हा. हम्म.
याही पुढे जाऊन तुम्हाला एक उदाहरण देतो.
हम्म. हो.
वडेट्टीवारांना आमचा सवाल आहे.
हम्म, हम्म.
त्यावेळेस महाविकास आघाडीचं मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला सरकार आलं, सत्तांतर झाल्यानंतर, आणि सरकार आल्यानंतर तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये याच हाके साहेबांनी, खरं तर ते मागासवर्गीय आयोगाला जायला पात्र नव्हते, पण याच भुजबळांनी जसं कसबेला मागच्या दाराने मागासवर्गीय आयोगामध्ये पाठवलं तसंच या हाकेला, यांचं फक्त पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले, हे कुठेही प्राध्यापक नाही, यांनी कुठेही पाच दहा वर्ष एखाद्या महाविद्यालयामध्ये शिक्षणा शिक्षण देण्याचं काम केलं असेल असा कुठलाही त्यांच्याकडे पुरावा नाही.
हा. हम्म, हम्म. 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 हा.
असं न असताना निकषात न बस बसणाऱ्या व्यक्तीला जाणून बुजून मराठा दृष्ट्या व्यक्तीला मागासवर्गीय आयोगावर घालायचं आणि त्यांनी सांगायचं आम्ही मराठा समाजाचं सर्वेक्षण करणार नाही. खरं तर सरकारच्या अधिकारात येते. सरकारनं जर मागासवर्गीय आयोग नेमला तर त्या प्रत्येक मागासवर्गीय आयोगाचं कर्तव्य असतं की सरकारने जे सांगितले त्या जात त्या जातीचं सर्वेक्षण करणे.
हम्म.
ती जात सामाजिक मागास आहे का, शैक्षणिक मागास आहे का, तिला पुरेसं प्रतिनिधित्व आहे का, या गोष्टीचं पडताळणी करणं हेच काम मागासवर्गीय आयोगाचं आहे.
हम्म.
मग त्यावेळेस महाविकास आघाडीचं तुमचं सरकार असताना हाच हाके मराठा समाजाचं सर्वेक्षण मी करणार नाही असं म्हणू लागला आणि नंतर मग त्यांना तो बाहेर गेला, त्यांना राजीनामा दिला.
हा. हा हा.
त्या अगोदरची गोष्ट आहे, ज्यावेळेस बाठिया आयोग नेमण्यात आला आणि सांगितलं की बत्तीस बत्तीस टक्केच लोकसंख्या ओबीसीची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता प्रश्न आला ज्यावेळेस ओबीसी राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्टाने सांगितलं डाटा नाही, कारण सुप्रीम कोर्ट सध्याच्या दहा वर्षापूर्वी दहा वर्षाचा डाटा मागतो आणि मग ओबीसी समाजाकडे कुठलाही डाटा नसल्यामुळं त्याचं राजकीय आरक्षण गेलं.
हम्म. हा.
पाच हजार जे लोकप्रतिनिधी होते त्यांची पदं गेली. त्यावेळेस हे सगळे राजकीय नेते झोपले होते का?
हम्म.
त्यावेळेस याच हाकेंनी सरकारला मागणी केली होती की तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये आम्हाला द्या, म्हणजे आम्ही ओबीसीचा डाटा कलेक्ट करू. मग त्या तीनशे पंचेचाळीस कोटीचं काय झालं?
हम्म. हम्म.
आज दोन हजार एकोणीस पासून आज दोन हजार पंचवीस आहे, जवळपास पाच सहा वर्षामध्ये तीनशे पंचेचाळीस तर कोटी खर्चल्या गेले, पण ओबीसीचा कुठल्याही प्रकारचा डाटा यांनी कलेक्ट केला नाही.
हम्म.
म्हणजे यांना ओबीसीचं किती हित आहे. ओबीसी समाजाला हात जोडून पाया पडून आमची विनंती आहे बांधवांनो, मराठा समाज सर्व जाती धर्मासोबत घेऊन चालणारा समाज आहे. हा गावगाड्यातला बारा बलुतेदार, अठरा तेरा अलुतेदार, अठरा पगड जातीतला हाही एक जात आहे आणि ही मागासवर्गीय आहे. आमच्या नोंदी आहेत, आम्ही कायदेशीर आमच्या हक्काचं मागत आहोत बांधवांनो, आम्ही कुणाच्याही ताटातलं घेणार नाही.